नमस्कार, मी Shrikant kadam. सदर व्हिडिओमध्ये आपण ETF बद्दल जाणून घेणार आहोत. ETF चे प्रकार काय आहेत, ETF कशा प्रकारे काम करतो आणि ETF मध्ये कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे याबद्दलची माहिती आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. फक्त व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या, व्यवस्थितरित्या मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतो. चला पाहूया आपण. बऱ्याच लोकांच्या मला कमेंट आल्या की ETF काय आहे किंवा ETF चे प्रकार काय आहेत किंवा ETF मध्ये कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे किंवा ETF कोणकोणत्या प्रकारचे आहे, अशा बऱ्याच ETF वरती मला कमेंट आले. ओके, त्यामुळे सदर व्हिडिओमध्ये ETF बद्दल सविस्तर माहिती देतो. ETF म्हणजे काय? Exchange traded fund. Fund हा शब्द आला रे आला की आपल्याला पहिला आठवतो तो म्युच्युअल फंड. ओके, म्युच्युअल फंडचाच हा एक प्रकार आहे असं समजून जातो. ओके, फक्त याच्यात फरक असा आहे की म्युच्युअल फंड मध्ये ज्या वेळेला आपण इन्व्हेस्टमेंट करतो त्यावेळेला म्युच्युअल फंडचे आपल्याला युनिट बाय केलेले असतात, बरोबर. आणि त्या युनिटची प्राइस आपल्याला मार्केट क्लोज झाल्याच्या नंतर समजते. चालू मार्केटमध्ये समजते का आपल्याला म्युच्युअल फंडच्या युनिटची प्राइस? नाही समजत. ओके, परंतु ETF मध्ये जर आपण इन्व्हेस्टमेंट करत असतो त्यावेळेला चालू मार्केटमध्ये त्याची प्राइस समजत असते. ओके, ETF हा एखाद्या स्टॉक सारखा रन होत असतो किंवा एखाद्या फ्युचर सारखा रन होत असतो किंवा एखाद्या इंडेक्स सारखा रन होत असतो. इंडेक्सची तुम्ही प्राइस पाहिली लाईव्ह मध्ये तुम्हाला दिसते, स्टॉकची प्राइस पाहिली लाईव्ह मध्ये दिसते तुम्हाला, फ्युचरची प्राइस पाहिली लाईव्ह मध्ये दिसते. मग ती सेकंदाला, 2 मिनिटाला, 3 मिनिटाला ती पाहिली तर तुम्हाला ती वरती खालती झालेली प्राइस दिसत असते. ओके, तसंच ETF ची प्राइस सुद्धा तुम्हाला लाईव्ह मध्ये दिसत असते. ओके, काय होत असतं? लाईव्ह मध्ये दिसत असते. मग त्याच्यात वरती गेला तर त्याची प्राइस वरती चढताना दिसेल, ETF खाली पडला, खाली पडताना त्याची प्राइस तुम्हाला दिसणार. ओके, आता हे जे ETF असतात ते वेगवेगळ्या प्रकारचे ETF असतात. मग तो निफ्टी ETF असेल, सेन्सेक्स ETF असेल, बॉन्ड ETF असेल, गोल्ड ETF असेल, रियालिटी ETF असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे ETF असतात. ओके, जर निफ्टी ETF असेल तर काय होतं की त्या निफ्टी 50 मधल्या ज्या कंपन्या आहेत त्याच्यात त्याची इन्व्हेस्टमेंट झालेली असते. ओके, सेन्सेक्स ETF असेल तर सेन्सेक्स मधल्या त्या टॉप 30 कंपन्यांमध्ये त्याची इन्व्हेस्टमेंट झालेली असेल. गोल्ड ETF असेल तर त्याच्यात गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट झालेली असते. रियालिटी ETF असेल तर ती रियालिटी स्टॉक जे आहे त्याच्यात त्याची इन्व्हेस्टमेंट झालेली असते.
ओके, अशा प्रकारे हे ETF चे वेगवेगळे प्रकार असतात आणि हे लाईव्ह प्राइस मध्ये तुम्हाला मार्केटमध्ये दिसत असतात. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर काय करायचं, निफ्टी ETF असा शब्द सर्च करायचा. ओके, सेन्सेक्स ETF मध्ये करायचं असेल तर सेन्सेक्स ETF. Okay, gold ETF मध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर गोल्ड ETF असं सर्च करायचं. तुम्हाला तिथे लाईव्ह प्राइस दिसत असते आणि तुम्ही तुमच्या पद्धतीनं हवी तेवढी क्वांटिटी त्याच्यात बाय सेल करू शकता. जसं स्टॉकमध्ये आपण बाय करत असतो तसं ॲज it is same तिथे इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता. ही गोष्ट लक्षात ठेवा. आता अजून एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवा की म्युच्युअल फंडमध्ये आपण ज्या वेळेला इन्व्हेस्टमेंट करत असतो त्यावेळेला आपल्याला मॅनेजमेंट फी द्यावी लागते. काय करावं लागतं? मॅनेजमेंट फी द्यावी लागते. म्युच्युअल फंड हा बेसिकली एका पर्टिक्युलर पिरियडसाठी लॉकिंग असतो किंवा काही म्युच्युअल फंड लॉकिंग नसतो, परंतु ETF मध्ये तसं नसतं. ETF मध्ये पहिली गोष्ट तुम्हाला मॅनेजमेंट फी नाही द्यायला लागत, पण तिथे तुम्हाला ब्रोकरेज द्यावं लागतं. ओके, आणि गव्हर्नमेंटचे जे काही टॅक्सेस आहेत, जसं स्टॉकला तुम्हाला ब्रोकरेज द्यावा लागतो तसाच ETF ला ब्रोकरेज द्यावा लागतो आणि गव्हर्नमेंटचे टॅक्सेस. ओके, दुसरी गोष्ट ETF मध्ये तुम्ही कधी एंट्री करू शकता, कधी एक्झिट करू शकता. ओके, त्यामुळे ETF हा बेसिकली लक्षात ठेवा, हा एखाद्या स्टॉक प्रमाणेच रन होत असतो. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. बाकी म्युच्युअल फंड आहे तसाच ETF आहे, फक्त फरक हा आहे म्युच्युअल फंडचे युनिट असतात आणि ETF चे तुम्हाला क्वांटिटी असते, स्टॉकची असते तशी, आणि तुम्हाला लाईव्ह प्राइस ETF ची दिसत असते. एवढाच फरक आहे. बाकी याच्यात असं मोठं रॉकेट सायन्स असं काही नाही, सिम्पल आहे म्युच्युअल फंडचा आणि ETF चा कन्सेप्ट पाहिला तर. ओके, तर सदर दिलेली माहिती ही तुम्हाला व्यवस्थितरित्या समजली असेल अशी एक मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.